श्रीमंत बावसाहेब रंगारी बाप्पाची आरती केली रंगारी भवन पाहिलं कसं वाटलं एक पहिल्यांदाच आले छान वातावरण आहे खूप प्रसन्न आहे आणि खूप वेगळा गणपती सगळ्या गणपतीच्या मुली मला हिस्ट्री कळाली पहिल्यांदा त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय की आज मला इथे येऊन आरती करण्याचा मान दिला आणि तुमच्यासोबतही मला येईल रंगारी का पाँचु। रंगारी भवन भवन पाहिलं माझ्याकडे दहा दिवसांचा बप्पा असतो सगळे करतात तेच रोज मोदक बनवणं आरती करणं रंगारी भवन पाहिलं का इतिहास आहे मी तेच सांगितलं की आता मी रंगारी भवन बघून आले मी तोच इतिहास ऐकला आणि मी पहिल्यांदा ऐकला त्याच्यामुळे मला त्याच्या मागची कथा कळाली की काय आणि या निमित्ताने मला हे सगळं जाणून घेता गणपतीकडे काय माग केली असेल स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यांसाठी काय काही नाही मी एवढंच म्हणाले की आशीर्वाद कायम असू दे सगळे एवढीच अनुभव गणपती गणेश उत्सवा संदर्भात एखादी काही आठवण आहे दरवर्षी याच गोष्टीची वाट बघत असतात सगळे तशीच मी पण बघत असते आणि दरवर्षी तो तितकाच काई आनंद मी सांगेन आत्ता तरी सगळ्यांना गणपती आंदोल होते आंदोलन सध्या सुरू आहे मुंबईमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी तुमचं पाठिंबा आहे का सगळ्यांना गणपती त्यासाठी शेवटचा प्रश्न माधल्या काळामध्ये रिंकूच्या लग्नाच्या पोस्ट वायरल काढ कधी करणार कधी करणार खूप उत्सुकता आहे चाहत्यांना तुझ्या लग्नाची काय सांगशील छप्पा करी तेव्हा सांगणार